पोखरकर नेत्रालय, आता आम्ही घेणार आपल्या डोळ्यांची काळजी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar यांचे पोखरकर नेत्रालय. ठिकाण कीर्ती प्लाझा, ST स्टँडजवळ, जुने तांबे हॉस्पिटल समोर, संगमनेर. संपर्क 8108176365. संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील साकूर या ठिकाणी काल 5 दरोडेखोरांनी हवेत गोळीबार करत साकूर बसस्थानकाजवळील कान्हा ज्वेलर्स हे दुकान लुटलं होतं. त्यानंतर पोलिसांनी शिताफीनं तपास करून अहिल्यानगरची स्थानिक गुन्हे शाखा आणि घारगाव पोलिसांनी शिताफीनं 2 दरोडेखोरांना ताब्यात घेतलंय. मात्र अजूनही तिघे फरार आहेत. पारनेर तालुक्यातील शिखरी येथून या 2 दरोडेखोरांना ताब्यात घेण्यात यश आलंय. फरार असलेल्या 3 दरोडेखोरांचा शोध घ्यायचा असल्यामुळे पोलिसांनी पकडलेल्या 2 आरोपींची नावं उघड करण्यास नकार दिलाय. काल हवेत गोळीबार करत या 5 जणांनी कान्हा ज्वेलर्स हे दुकान लुटलं होतं. यात जवळपास अर्धा किलोच्या वर सोन्याची लुटमार झाली होती. सायंकाळी उशिरा अहिल्यानगरचे पोलीस अधीक्षक राकेश ओला यांनी साकूरला भेट देऊन या घटनेची माहिती घेतली आणि त्यानंतर पोलिसांनी समांतर 3 टीम दरोडेखोरांच्या शोधासाठी रवाना केल्या. पारनेर तालुक्यातील शिखरी गावाजवळ हे दरोडेखोर लपून बसले असल्याची माहिती पोलिसांना समजली. यातील 2 दरोडेखोरांना पाठलाग करून पोलिसांनी पकडलाय. तर हे सर्व दरोडेखोर पुणे जिल्ह्यातील खेड या ठिकाणचे रहिवासी असल्याची माहिती पोलीस तपासात निष्पन्न झाली आहे. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner.